नमस्कार, letsupp Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतीच राज्यसेवा परीक्षेची जाहिरात आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर नवोदित उमेदवारांना पडणाऱ्या काही प्रश्नांचा वेध आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया उमेदवारांना पडणाऱ्या प्रश्नांची काही उत्तरं.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा कोण देऊ शकतो? तर किमान पदवीधारक उमेदवार महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षा देऊ शकतो. तसेच परीक्षेचा अर्ज करताना उमेदवाराचं वय एकोणीस वर्ष पूर्ण असणं आवश्यक असतं. पदवीच्या अंतिम वर्षाला असणारे विद्यार्थी देखील परीक्षा देऊ शकतात, मात्र मुख्य परीक्षा देत असताना त्यांना पदवी पूर्ण करणे गरजेचे असते. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत कोणकोणत्या परीक्षा होतात? यामध्ये मुख्यत्वे तीन परीक्षा घेतल्या जातात. एक म्हणजे राज्यसेवा परीक्षा, दुसरी महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब अराजपत्रित परीक्षा आणि तिसरी महाराष्ट्र गट क सेवा परीक्षा. अशा तीन प्रकारच्या परीक्षा लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जातात.
उमेदवारांना पडणाऱ्या काही महत्त्वाच्या प्रश्नांपैकी आणखी एक प्रश्न म्हणजे या परीक्षेचं स्वरूप कसं असतं? तर या परीक्षेचे तीन टप्पे असतात. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा स्वरूपाची ही परीक्षा घेतली जाते.
एम पी एस सी राज्यसेवा परीक्षा कोणकोणत्या पदांसाठी घेतली जाते? तर राज्यसेवेच्या प परीक्षेमार्फत एकूण सत्तावीस प्रकारची पदे भरली जातात. त्यातली काही महत्त्वाची पदे म्हणजे उपजिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक, विक्रीकर आयुक्त, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक, तहसीलदार, नायब तहसीलदार, गट विकास अधिकारी, महानगरपालिका उपायुक्त, भूमी अभिलेख अधीक्षक इत्यादी. एम पी एस सी राज्यसेवा वर्षातून किती वेळा होते? तर राज्यसेवेची प्रत्येक परीक्षा वर वर्षातून फक्त एकदाच होते. एम पी एस सी परीक्षेचा अर्ज कुठे भरावा? आयोगाच्या कार्यालयीन संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने एम पी एस सीचा अर्ज भरावा लागतो. राज्यसेवा मुख्य परीक्षेला किती पेपर असतात? तर राज्यसेवा मुख्य परीक्षेत एकूण सहा पेपर असतात, ज्यात marathi, इंग्लिश, सामान्य अध्ययन एक, दोन, तीन आणि चार असे पेपर होतात. राज्यसेवा परीक्षेच्या अभ्यासासाठी संदर्भ म्हणून कोणत्या पुस्तकांचा वापर करावा? तर आयोगाने ठरवून दिलेल्या त्या त्या विषयांच्या अभ्यासक्रमानुसार आदर्श अशा पुस्तकांचा वापर करावा लागतो. एम पी एस सी दोन हजार एकोणीस परीक्षेत उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेले पद्माकर गायकवाड सरांची बुकलिस्ट आम्ही आपल्या माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा letsupp Marathiच्या फेसबुक पेजला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.